नमस्कार, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी मॅकरोनी पास्ता करते. त्यासाठी मी तीन टोमॅटोची ग्रेव्ही करून घेणार आहे. दोन कांदे बारीक कापून घेतले, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि सिमला मिरची दोन कापून घेतली आहे. आता आपण पा पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं आणि त्यात थोडं तेल आणि मीठ घातलं आहे आणि पास्ता ह्यात उकळायला ठेवायचा आहे. सहा ते सात मिनटं हा पास्ता पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. पा असं पास्ता शिजताना सतत ढवळत राहायचं आहे, नाही तर तो खाली लागण्याची शक्यता असते. आता पाच ते सहा मिनटं हा पाण्यात उकळवायचा आहे आणि आपण बाजूला ह्याच्या सॉसची तयारी करणार आहोत. हा पास्ता इंडियन स्टाईल बनतो, थोडासा Spicy tangy असा. आता आपण सॉस तयार करण्यासाठी एक पॅन गरम करत ठेवूया आणि त्यात तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यावर थोडंसं बटर टाकायचं आहे. तुम्ही कम्प्लिटली बटरमध्ये पण बनवू शकता. आता बटर मेल्ट झाल्यावर लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि लसणाच्या पाकळ्या थोड्या परतून घ्यायच्या, खरपूस भाजून घ्यायचे क्रिस्पी होईपर्यंत. आता हा पास्ता आपण शिजला की नाही मध्ये तोडून बघायचा आहे. सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट पास्ता शिजवायचा आहे. आता यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. मी दोन कांदे घेतले आहेत बारीक चिरून आणि कांदा मऊ होईपर्यंत छान शिजवायचा आहे.
आता आपला पास्ता शिजलेला आहे, तो आता एका गाळणीवर चाळून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी सगळं काढायचं आहे. माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा पास्ता गाळून घ्यायचा आहे आणि त्यावर थंड पाणी थोडं शिंपडायचं आहे, म्हणजे कुकिंग प्रोसेस त्याची स्टॉप होते. अशा प्रकारे थोडं पाणी शिंपडायचं आहे. आता आपला कांदा शिजलेला आहे, आपण ह्या टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. टोमॅटोची प्युरी मी कच्च्या टोमॅटोचीच केली, टोमॅटो शिजवून घेतलेला नाही आहे. आपण ह्यातच आता ही प्युरी शिजवणार आहोत. प्युरी टाकल्यावर मीठ टाकायचं आहे, टोमॅटो लवकर शिजतात. आणि ह्यात सिमला मिरची घालायची आणि हे सगळं छान शिजवून घ्यायचं आहे. आता मी यात एक चमचा मिरची पावडर टाकणार आहे आणि इथे मी दोन चमचे पास्ता सॉस टाकणार आहे, पिझ्झा अँड पास्ता सॉस, आणि एक चमचा टोमॅटो केचप टाकणार आहे. यामुळे हा पास्ता छान Spicy आणि tangy होतो. तुम्हाला तुम्हाला मिरची पावडर आणि सॉस चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता ह्यात हा पास्ता टाकणार आहे आणि हा छान मिक्स करून घ्यायचा आहे सॉसमध्ये आणि याला एक वाफ द्यायची आहे. यात मी चीजची स्लाइस टाकणार आहे आणि चीज मेल्ट होईपर्यंत हे झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे.
या स्टेजला सॉस प्रॉप मिक्स झाला आहे का बघायचं आहे. आपला पास्ता तयार आहे. आपण सर्व करूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.